नमस्कार बेंगलुरू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा रंधे भैया शेळीपालन फार्ममध्ये. बघू शकता माप, मला माहिती आहे हे माप आहे ना व्हिडिओमध्ये नाही लक्ष देत, पण आता ही ॲक्च्युअलमध्ये 70 किलो प्लसची बकरी. तर बघू शकता तुम्ही केवढी बकरी आहे. काठेवाडी शेळी बकरी आहे, 2.5 महिन्याच्या आसपासची गाभण आहे. बाकी शेळ्या भरपूर आहेत, बघू शकता कशा शांत निवांत बसलेल्या आहेत, चरून वगैरे बसलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे तर काय, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहोत की नवीन माणसाचं शेळीपालन कुठं चुकतं, सुरुवात कशी करायला पाहिजे. तर हे व्हिडिओ सांगायच्या पहिले तुम्ही सर्वांनी मागच्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला थोडेसे सबस्क्रायबर बाकी आहे, तर सबस्क्राईब करून घ्या. दुसरी गोष्ट, ज्यांना ज्यांना सबस्क्राईब केलं त्यांना त्यांना नक्कीच कमेंटमध्ये सांगा की मी आज नवीन सबस्क्रायबर आहे, म्हणजे मलाही समजेल. दुसरी गोष्ट, रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलवर असाच सपोर्ट करीत राहा आणि या व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर मग सुरुवात करूया, शेळीपालन नेमकं कुठं चुकतं नवीन माणसाचं, सुरुवात करूया. पहिली गोष्ट मित्रांनो, आमच्या ग्रुपवर एक माणूस होता, नाव घेत नाही मी, तर मागं काहीतरी विषय चालू होता आमचावाला आणि त्याचे पिल्लं वगैरे मेलेत, शेळ्यांना दूध वगैरे येईना व्यवस्थित. असं शेळ्या भरपूर भारी होत्या, पण शेळ्या वेल्यानंतर दूध मनासारखं येईना. शेळ्या मोठ्या मापाच्या शेळ्या होत्या, जसं की आता तुम्ही ही शेळी बघू शकता, ह्या मापाच्या शेळ्या होत्या, पण म्हणावं तसं दूध येईना शेळ्यांना किंवा मस्टर्डीज झाल्याचा प्रकार झाला थोडासा आणि पिल्लंही मेलेत बरेचसे. तर त्या माणसाचं ग्रुपवर असं म्हणणं झालं की मला शेळ्या चुकीच्या भेटल्या, किंवा दुसरी गोष्ट असं म्हणणं होतं की माझ्या इतके पैसे तर कोणीच नाही गुंतवले, त्याच्यामुळं तुम्हाला काही समजेना मी काय म्हणतोय ते. तर मी 5-7 वर्षापासून शेळीपालन करतोय, तर तुम्ही काय म्हणताय हे मला नाही कळणं, आता हे तुम्हाला कितपत पडतं ते त्यांनाच बघावं. दुसरी गोष्ट, ती गोष्ट राहू द्या बाजूला, त्याच्यातला विषय पण नाही आहे काही. तुम्हाला सांगतो मी आता, त्या माणसाच्या जागेवर तुम्ही स्वतःला ठेवा किंवा मी माझ्या स्वतःला ठेवतो की नेमकं माझं कुठं चुकलं नवीन शेळीपालन करताना. मी का असं बघतो की बाबा मी 2 लाख रुपये टाकले, 3 लाख रुपये टाकले तर माझा फायदाच झाला पाहिजे, तोटा होऊच शकत नाही, किंवा मग मी ह्या क्वालिटीचा माल आणला तर मला असाच पैसे भेटले पाहिजे, किंवा मग एवढं उत्पन्न झालंच पाहिजे. इथंच माणूस चुकतो मित्रांनो. काय होतं, तुम्ही शेळी घेतली, सगळं घेतलं, पण तुम्ही शेळी समजून घेतली का हो? म्हणजेच काय, मला काय म्हणायचं आहे नीट समजून घ्या. शेळी पालन करण्यापूर्वी पहिले शेळी समजून घ्या. शेळी समजून घेणे म्हणजे काय, तर शेळीला खायला काय लागतं, तिला चारा काय लागतो, तिची मानसिकता काय असते, तिचं हे बघा, जीव लावला तर मार्क जनावरसुद्धा शांत होऊन जातं आणि नाही जीव लावला तर चांगलं भारी जनावरसुद्धा खराब होऊन जातं. ही गोष्ट आहे या शेळी पालनातली.
तर त्याच गोष्टीला निगडीत आपण बोलूयात. काय विषय असतो, बऱ्याच वेळेस आपल्याला शेळीच माहिती नसते. आपण शेळी आणली, तिला खायला काय द्यायचं ते माहीत नाही, तिला स्पेस किती लागतो, तिचं मन रमतंय का किंवा काय. आता माझ्याकडे तुम्हाला सांगतो, कितीही शेळी कशीही आली तरी ती सुधरती, तिचं दूध वाढतं, ती शेळी बनती. मग याच्यामागं कारण काय की शेळी दूध वाढतं, बनती, कशीही शेळी आणली तरी ती सुधरती, तिला शक्यतो आपण मरू देत नाही. याच्यामागं कारणं काय आहे? तर मित्रांनो, याच्यामागं कारणं हेच असतात की आपला अनुभव किती कारगर. माझंच नाही सांगत मी, बरेचसे जे जुने शेळीपालक आहेत त्यांना अशी तुम्ही खाटी शेळी दिली एखादी, किंवा मग एखादं जनावर असं दिलं की ते सध्या थोडं अंगावर खराब आहे पण क्वालिटीचं आहे, तर ते जनावर त्या माणसाकडे जाऊन सुधारतं. आणि तेच जनावर असं एकदम खनाळ जनावर जर एखाद्या बिगर अनुभवी माणसाला दिलं तर त्याच्याकडे हे जनावर खराब होऊन जातं. तर अशा गोष्टी आहेत. मग हे असं का होतं? तर असं याच्यामुळंच होतं की त्या माणसानं शेळी समजून नाही घेतली, त्यानं फक्त पैशाच्या जीवावर हवा करायला गेला. ते थोडक्यात म्हणजे काय होतं, माझ्याकडे 10,000 आहे, मी एक शेळी घेऊन येईन, ती 2 पिल्लं देईन, मग तिचे पिल्लं 5-5 हजाराला विकीन, पैसे मोकळे. असं होत नाही मित्रांनो. शेळी तर सध्याच्या काळात 10,000ला गावरान बी भेटत नाही, त्याच्यामुळं तो तर विषयच नाही आहे. पण एक उदाहरण दिलं मी तुम्हाला. तर असं होत नसतं. पहिले तुम्हाला ती शेळी समजून घ्यायला लागते. तुमच्याकडे आल्यानंतर ती शेळी खुश आहे का, आपण आणली त्यावेळेला आणि आता 10 दिवस झाले, या 10 दिवसात काही डिफरन्स पडला का, हा बी खूप महत्त्वाचा बदल आहे. त्याच्यानंतर शेळी व्यवस्थित चारा पाणी खाते का, पिते का, तिचं उत्पन्न आपल्याला दिसतंय, पण मग शेळी दिसते का हे समजलं पाहिजे. दुसरी गोष्ट, इन्व्हेस्टमेंट करताना किंवा सुरुवात करताना बऱ्याच वेळेस माणसं काय गलती करतात तेही तुम्हाला मी सांगतो. माणसं अशी गलती करतात, काय गलती करतात तो, शेड भलं मोठं बांधून ठेवतात. म्हणजे काय, जर त्यांच्याकडे बजेट असलं 20 लाखाचं तर ते 15 लाखाचं 17 लाखाचं शेडच बांधतात आणि 2-3 लाख रुपये अवघे शेळ्या खरेदी करण्यासाठी ठेवतात. इथं लय मोठी गलती काय होती, मग आता शेळ्या घ्यायलाच पैसे उरत नाही, त्याच्यामुळं मग कोणताही माल भरून घेतात. जसं की NLMमध्ये सध्या चालू आहे. मी आता लवकरच एका फार्मवर जाऊन तुम्हाला सगळं काही सांगेन काय लफडा आहे NLMचा. माणसांनी 1-1 1.5-1.5 कोटीचे शेड बांधले, पण त्यांना शेळ्या घेण्यासाठीच पैसे नाही, तर ते 7-7 8-8 हजार रुपयाच्या बाजारातून निव्वळ असा गोळा केलेला माल जमा करतात. मग त्याच्यातल्या 500 मधल्या 100, 200, 300 शेळ्या मारताय त्यांच्यावाल्या, 100-100 शेळ्या मारताय. काय कारण? कारण तुम्ही शेड तर बांधलं, पण आता शेळी क्वांटिटी तुम्हाला शासनाला दाखवायची म्हणून तुम्ही 7-7 8-8 हजार रुपयाला शेळ्या घ्या. आता माझ्याकडे मला जर म्हणलं ना ही पाट 12,000ला दे, मी देत नाही मित्रांनो. का देत नाही? कारण मला हिची क्वालिटी माहिती आहे, मी हे जनावर घरी तयार केलेलं आहे. तर मग तुम्हाला 8,000त शेळी भेटती, ती कोणत्या क्वालिटीची असेल याचा अंदाज लावा ना तुम्ही. व्यापारी काय 6-7 हजार 5,000 अशा भंगार भुंगार ज्याच्या मरायला टाकल्या त्या शेळ्या बाजारात घेऊन येणार आणि तुम्ही ती क्वांटिटी कंप्लीट करायची म्हणून त्या शेळ्या घेऊन येणार. तिथं तुमचं शेळीपालन चुकतं बघा. तुम्ही पैशाकडे बघता पण माल काय घेताय हेच बघत नाही. बऱ्याच वेळेस तुम्हाला अनुभव नसल्यामुळे माल तर भेटतो पण ते शेळी खराब करून टाकतो आपण. तर पहिले शेळी शिकून घ्या. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळेस सांगतो मी तुम्हाला. आता ह्या पाठीवरूनच तुम्हाला एक अनुभव देतो मी. ही पाठ ॲक्च्युअलमध्ये मित्रांनो मी विकली होती, पण हिला काय झालं, ज्या दिवशी विकायचं त्या दिवशी शेळ्यांना मारलं आणि या ठिकाणी मित्रांनो या इथं कुठंतरी हिला गोळा आला होता जबरदस्त. समोरच्याला दिली, समोरच्याचं म्हणणं कसं झालं की बाबा नको नको नको, फॉल्टी जनावर नको. मी काय गॅरंटी दिली मित्रांनो, ऐकून घ्या. गॅरंटी मी अशी दिली, शेळी तुम्ही सांभाळा, काही झालं शेळी मेली तर माझ्यावर सोडा, पैसे तुमचे मी ऑलरेडी वापस मारलेले आहे. विषय काय झाला, समोरच्याचं मनच बसाना त्याच्यावर. तर एक गोष्ट आणखीन लक्षात ठेवा, ज्या वेळेला तुम्ही शेळीपालन करतात त्यावेळेला सुरुवातीची जी अडचण आहे ती तुम्हाला निभावं लागल. ती अडचण तुम्ही जर सामोरे गेली नाही आणि ती अडचणमधून तुम्ही जर उपाय शोधला नाही, भले ते जनावर थोडं खराब होऊ द्या, काय फरक पडणार, पण त्या अडचणीतून जोपर्यंत तुम्ही निघत नाही, शेळी पोट फुगली, तिला औषध दिलं, ती क्लिअर झाली, तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स आणि त्याला अनुभव म्हणतात. तुम्ही जर आता एक ग्राहक असं भेटलो तुम्हाला, पहिले एक शेळी घेऊन गेलं, शेळी मान फिरायला लागली, वापस आणून घातली, ठीक आहे, काय अडचण नाही, मला माहिती आहे. आता ती शेळी आमच्या ताईला देऊन टाकली मी, कारण मला माहिती तिला काही अडचण नव्हती, दुधाला भरपूर चांगली होती. तिच्या बदल्यात दुसरी शेळी नेली, तिला ताप आली, पुन्हा आणून घातली. अरे बाबा म्हणलं तुला अनुभव कधी यायचा, तू तिला गोळी तर देऊन बघ. नाही म्हणे माझ्या नवीन सुरुवातीला एवढ्या अडचणी नाही आल्या पाहिजे. म्हणलं मग अडचणी नाही आल्या तर अनुभव कसा येईल? तर ह्या गोष्टी आहे. जर तुम्हाला शेळीपालनात अनुभव लागत असेल किंवा कोणत्याही धंद्यात अनुभव लागत असेल तर जनावराचा आजार क्लिअर केला तेव्हा तुम्हाला अनुभव येत असतो. डायरेक्ट अनुभव कोणालाच विकत घेता येत नाही. तुम्ही जोपर्यंत त्या जनावराला गोळी औषध देत नाही त्याच्यातून ते क्लिअर होत नाही, त्याच्याशिवाय तुम्हाला कॉन्फिडन्स आणि अनुभव येणार नाही. जोपर्यंत तुम्ही एखादं तापीमधलं जनावर क्लिअर नाही केलं तर तुम्हाला अनुभव येणार कुठून, किंवा तुम्ही समोरच्याला सांगणार कसं की बाबा ही ही गोळी दे 100% क्लिअर होईल, किंवा तुम्ही कॉन्फिडन्सनं सांगू शकणार नाही पुढच्याला की मी शेळीपालन करतोय आणि खूप पैसे कमवतोय किंवा मग मी खुश आहे, कारण तुम्हालाच माहिती असतं आपण किती खड्ड्यात आहे ते. तर या गोष्टी समजून घ्या पहिले तुम्ही. तर अडचणी मी तुम्हाला माझं स्वतःचं सांगतो, हा रंधे भैया स्वतःचं सांगतो, दुसऱ्याचे उदाहरणं देत नाही. मला जेवढ्या अडचणी आल्या ना त्या लई भारी, कारण त्या अडचणीतून मी अजून दहा दहा लोकांचं जनावर वाचवू शकतो आणि त्याच्यामधून त्याला फायदा होणार. याच्यामुळं माझ्या फार्मवरील आलेल्या अडचणींना मी कधीच डगत नाही, मी तर उलट खुश होतो का अरे वाह, याच्यासारखं सुख काय आतच नाही. तर या गोष्टी तुम्हीही समजून घ्या. म्हणजे काय, जर माझी ही शेळी बुळकांडली, मी तिला गोळी दिली सल्फा डायमाडाईनची, ती क्लिअर झाली, तर मी समोरच्याला जेव्हा फोन येतो की बाबा रंधे भैया शेळी बुळकांडते, जुलाब लागलाय, काय करू, तर मी म्हणतो असं असं आहे, असं असं द्या.
तर हा विषय आहे. त्याच्यानंतर काही शेळ्यांना वेगवेगळे प्रॉब्लेम, सर्दी झाली, खोकला झाला, तुम्ही अडचणीपासून दूर पळतात किंवा डॉक्टरच्या भरोश्यावर राहतात, बरोबर. त्याच्यानंतर प्रशिक्षण घ्यायच्या टायमाला टाकतात. एखादं देतोय प्रशिक्षण तर घ्या ना त्याच्याकडून, 1000 रुपये फीज मागतोय, द्या ना त्याला 1000 रुपये फीज, काय फरक पडणार आहे तुम्हाला? फरक पडतो काय? जर तुमचं लाख 2 लाख रुपयाचं शेळीपालन चालू करताय, त्याच्यामधून तुम्ही उद्याच्याला 100 शेळ्या करण्याचा प्लॅन करताय, 1 कोटी रुपये कमवण्याचा प्लॅन करताय, तर मग तुम्ही आज 1000, 2000, 5000 रुपये एखाद्या माणसाला देण्यासाठी का अडकताय? कारण तो तुमची तर मदतच करतोय ना. पण माणूस काय म्हणतो, हे आणि मग एवढे पैसे काय लागत ते सांगायला, आणि मग तेवढे आणि असं ते डॉक्टर 3-3 दिवस येत नाही मग तुमच्या फार्मवर, तोपर्यंत शेळीचा कार्यक्रम होऊन जातो, कुक होऊन जाते ती. तर मग ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे. आता शेळ्यांची चमक बघू शकता, ही चमक फक्त अनुभवी माणसाच्या फार्मवर दिसते आणि ही शेळी जर एखाद्या बिगर अनुभवी माणसाच्याकडे गेली तर ही शेळी खराब होऊन जाते. होऊ द्या खराब, खराब व्हायला अडचण नाही, पण ती शेळी खराबीतून पुन्हा सुधरवायची कशी ही तुमच्या मनावर आहे आणि त्यालाच तुमचा अनुभव म्हटलं जाईल. तर ही इथं तुमचं शेळीपालन चुकतं बघा मित्रांनो. तर या गोष्टी तुम्ही शिकून घ्या. अडचणीला ढगायचं नाही. जोपर्यंत तुम्ही अडचणीला तोंड देणार नाही तोपर्यंत तुम्ही अनुभव घेणार नाही. हा मेन मुद्दा आहे मित्रांनो. कारण अनुभव हा अडचणीतून येत असतो, फायद्यातून अनुभव कधीच येत नसतो. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. जोपर्यंत खूप चांगलं चालू आहे तोपर्यंत खूप भारी वाटतं, पण ज्या वेळेला भांडणं होतात नवरा बायकोचे त्यावेळेला कळतं नेमकं रिलेशन काय असतं. तशी गंमत आहे ही शेळी पालनाची. जोपर्यंत शेळी सगळं व्यवस्थित आपल्याला देते तोपर्यंत खूप भारी वाटतं, पण ज्यावेळेस ती बिमार पडते आपली धाकधूक चालू होऊन जाते. धाकधूक होण्यापेक्षा तिला क्लिअर कसं करता येईल हे तुम्ही बघा आणि त्याच्यातून शिकत राहा. आता मागच्या 2 ते 3 वर्षामध्ये माझ्याकडे एकही पिल्लू मेलेलं नाही. पोटातून बाहेर पडल्यानंतर तर नाही मेलं. आता पोटातून मेलेलं आलं त्याला आपण काय करू शकत नाही 2 वर्षात तरी, आणि शक्यतो आपण मरूही देत नाही. त्याच्यानंतर 1000 1500 शेळ्या आपण मस्टर्डीपासून वाचवल्या, माझ्या स्वतःच्या नाही पण लोकांच्या. माझ्याकडे काय अवघ्या 30 40 50 शेळ्या असतात, पण मग यांनाही अडचण येते, पण लोकांच्या, माझी एक वाचवली तो व्हिडिओ बघून लोकांच्या 20 वाचल्या. हा विषय आहे मित्रांनो, तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो पिल्लू संगोपनावर व्हिडिओ येणार आहेत आता. आता विषय असा आहे, याच्यातल्या काही शेळ्या आपण विकणार आहोत आता. जसं की तुम्ही ह्या चमकदार शेळ्या ज्या बघताय, ह्या क्वालिटीच्या शेळ्या ज्या आहेत तिकडला ग्रुप अख्खा हा ऑर्डर केलेला आहे आपल्या एका ग्राहकाने, तर त्यांना याच्यातल्या शेळ्या जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर एक मोजक्या शेळ्या आपण ठेवणार आहोत, ज्या की आपल्या कंटिन्यूच्या राहतात. 3-4 वर्षापूर्वीच्या ज्या शेळ्या आहेत आपल्या, त्या शेळ्या आपल्याकडे राहतात. आणि त्यांच्यावर मी तुम्हाला अनुभव, पिल्लू कसं संगोपन करायचं, पावसाळ्यात काय करायचं, या सर्व गोष्टी येणार आहेत. त्याच्यामुळे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला कसल्याही प्रकारची शेळीपालनातली अडचण आली तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतो किंवा डायरेक्ट त्याच्यावर व्हिडिओज घेऊन येतो, जेणेकरून तुमचाही फायदा होतो आणि मलाही कुठंतरी व्हिडिओला टॉपिक मिळतो. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या. बाकी शेळी बघून घ्या. बाकी मित्रांनो पुढचा व्हिडिओ येणार आहे, शेळी पालन करावं की मेंढी पालन, कोणतं श्रेष्ठ. आता त्याचं गणित तुम्हाला सगळं काही सांगणार आहे, कसं केलं पाहिजे तेही सांगणार आहे, त्याच्यानंतर कोणत्या याच्यात फायदा आहे तेही सांगणार आहे. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी एक लाईक करून घ्या, शेळीपालनाला सबस्क्राईब करा. गोठ्यामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट केल्यापेक्षा चांगले जनावरं खरेदी करा. गोठा नॉर्मली सुरुवातीला नॉर्मली असला तरी चालतो. एक 30% तुम्ही गोठ्यामध्ये इन्व्हेस्ट करा, 70%मध्ये जनावरांमध्ये इन्व्हेस्ट करा. जर फिरस्ती असेल तर, बंदिस्त असेल तर चाऱ्यामधून काही हिस्सा काढा बाकीचा. आणि शेळीपालन सुरू करतेवेळी करण्यापूर्वी आधी फार्मवर चारा तयार करा, हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे चाराच नसेल तर तुमचं शेळीपालन 100% फेल जाणार, कारण ते मशीन नाही आहे 2 दिवस बंद ठेवलं आणि तिसऱ्या दिवशी चालू केलं. त्याला कंटिन्यू तुम्हाला चारा देणं आहे, पाणी देणं आहे, खुराक देणं आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर या गोष्टी समजून घ्या. अजूनही बरेचसे अनुभव तुम्हाला बघायला मिळतील या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवर. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा जर व्हिडिओमधून तुम्हाला थोडी बी माहिती काहीतरी मिळाली असेल तर. अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत जिथं नवीन माणसाचं शेळीपालन चुकतं, त्या गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहे. धन्यवाद, bye bye, love you all.